हाय, मी विनया. तर आज आम्ही निघालो आहे नाशिकला. सॅटरडेचं माझ्या अहोंचं हाफ डेचं ऑफिस असल्यामुळे ते झाल्यावर आम्हाला निघावं लागलं आणि म्हणून निघायला फार उशीर झाला. पण वाटेत आम्ही मस्तपैकी ग्रीनरी आणि पाऊस एन्जॉय करत फायनली 10 वाजता आम्ही नाशिकमध्ये पोहोचलो. खूप भूक लागली होती म्हणून सगळ्यात आधी जेवणावर ताव मारायचं ठरवलं आणि म्हणूनच आम्ही दिवत्या बुधल्या या वाड्यावर गेलो. या वाड्यालाच यांनी हॉटेलमध्ये रूपांतरित केलेलं आहे आणि मी खूप याचं नाव ऐकलं होतं म्हणून आम्ही इथेच जेवायला जायचं ठरवलं. थोडा वेळ आम्हाला लाईनमध्ये थांबावं लागलं आणि फायनली आमचा नंबर आला आणि मग आम्ही काही व्हेज आणि 3 व्हेरायटीच्या मटण थाली मागवल्या होत्या. हे हॉटेल स्पेसिफिकली नॉनव्हेजसाठी फेमस आहे म्हणून इथे गेल्यावर नॉनव्हेज नक्की ट्राय करा. भरपेट जेवण झाल्यानंतर आम्ही आमच्या रूमवर गेलो. ॲक्च्युली आम्हाला हॉटेलमध्ये राहायचं नव्हतं, आम्हाला एकाच घरात राहायचं होतं म्हणून आम्ही एक 2 BHK flat book केला होता. या बिल्डिंगचं नाव अनाहत होस्ट ऑल असं आहे आणि हा फ्लॅट खूप क्लीन हायजेनिक आहे. इथं क्रॉकरीसुद्धा अवेलेबल आहे, चहाची देखील सोय आहे, सोबत थोडासा स्नॅक्स आहे, गरम पाणी आहे. आणि I wish की आम्ही थोडं लवकर आलो असतो म्हणजे आम्ही खूप जास्त टाईम इथे स्पेंड केला असता, थोडेसे गेम्स वगैरे खेळले असते. तुम्हीसुद्धा फॅमिलीसोबत येऊन इथला टाईम नक्की स्पेंड करा. आम्हाला सकाळी लवकरच बाहेर जायचं होतं म्हणून आम्हाला जास्त वेळ इथे स्पेंड करता आला नाही. मग फायनली रात्री मस्तपैकी आराम केल्यावर आम्ही सकाळी लवकर उठलो आणि 6 वाजता आम्ही निघालो त्र्यंबकेश्वराच्या दर्शनाला. वाटेत इतका सुंदर व्ह्यू आम्ही एन्जॉय केला आणि जिथे गाडी पार्क केली तिथे तर मस्तपैकी ढगा पहाडावर उतरले होते आणि इतकं सुंदर थंडगार वातावरण झालं होतं जे की आम्हाला मुंबईमध्ये फारसं एन्जॉय करायला मिळत नाही. मग आम्ही मंदिरात गेल्यानंतर लाईनमध्ये लागलो तर इतकी गर्दी होती की आम्हाला कळलं की आम्हाला 4-5 तास लागतील दर्शनाला. मग आम्ही VIP दर्शन तिथेच ऑनलाईन बुक केलं आणि नंतर आम्ही त्या लाईनमधून बाहेर निघालो आणि VIPच्या लाईनमध्ये जाण्यासाठी निघालो. तर जाता जाता वाटेत आम्हाला खूप सुंदर असं मंदिराच्या बाहेरचं छोटंसं मार्केट देखील दिसलं, तर तिथे आम्ही पेढ्यांचा प्रसाद खरेदी केला आणि मग आम्ही VIP लाईनमध्ये लागलो. तर तिथेसुद्धा आम्हाला 1.5 ते 2 तास लागला दर्शनाला. तर माझं तर तुम्हाला सजेशन हेच आहे की तुम्ही त्र्यंबकेश्वराला येत असाल तर सकाळी लवकर या, जेणेकरून तुमचं दर्शन लवकर होईल. नाहीतर आमचं दर्शन झाल्यावर आम्ही लाईन बघितली तर ती इतकी मोठी होती की आम्हाला लगेच लक्षात आलं की ही लाईन 5 ते 7 तास लावणार आहे दर्शनाला आणि तीसुद्धा VIP line. Normal लाईनचा तर विचारच करू नका. तर अशा पद्धतीने आम्ही छानपैकी त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलं, थोडासा फोटोशूट वगैरे केला आणि जाताना आम्ही मार्केटमधून थोडीशी शॉपिंग केली. ॲक्च्युली आम्ही जिथे पण फिरायला जातो तिथून मी एखादी छोटीशी वस्तू घेत असते की जेणेकरून त्याची आठवण म्हणून घरात राहील. आणि मग आम्ही नाशिकच्या परतीच्या प्रवासाला निघालो. पुढे आम्ही काय कुठे कुठे गेलो ते बघण्यासाठी पुढचा भाग बघायला विसरू नका.